नमस्कार मित्रांनो, ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जे जी डी एसचे म्हणजे ग्रामीण डाक सेवक जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक्झिक्युटिव्ह पदांसाठी भरती निघालेली आहे. तर त्याचा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ते भरतीमध्ये नेमकं आहे काय काय माहिती. तर पदाचे नाव इंडिया पोस्ट पेमेंट बँक, तीनशे अठ्ठेचाळीस जागांसाठी भरती. त्याच्यामध्ये पोस्टचं नाव आहे एक्झिक्युटिव्ह, त्याच्यामध्ये तीनशे चौवेचाळीस जागा आहे पूर्ण भारतामध्ये. तर एक्झिक्युटिव्ह या जागेसाठी शैक्षणिक पात्रता जे आहे ते कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन, कोणत्याही स्ट्रीममधून फॅकल्टीमधून आपल्याला ग्रॅज्युएशन चालते. तर त्याला वयाची अट अशी दिलेली आहे की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वीस ते पस्तीस वर्ष तुमचा वय वयोमर्यादा पाहिजे. त्यानंतर एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. पूर्ण नोकरी ठिकाण संपूर्ण भारतामध्ये. फी त्याची सातशे पन्नास रुपये आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. महत्त्वाच्या तारखा ज्या आहेत ते शेवटची जे तारीख आहे फॉर्म भरण्याची ती एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. लिंक इथे दिलेली आहे, त्याच्यावरती आपण क्लिक करून जाहिरात वगैरे त्याची वाचू शकतो. चला तर मग जाहिरात जाहिरात वाचूया की जाहिरातमध्ये काय काय दिलेलं आहे. तर हे बघा, याच्यामध्ये एंगेजमेंट ऑफ ग्रामीण डाक सेवक from Department of Post to I P B S I P P B as executive, म्हणजे जे ग्रामीण डाकसेवकमध्ये सध्या कार्यरत आहात, जे डाकसेवक जे पोस्टाचे आहेत, ग्रामीण डाकसेवक जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी एक्झिक्युटिव्ह पदाची पदोन्नती करण्यासाठी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला क्रायटेरिया, एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो दिलेला आहे तो मिनिमम ग्रॅज्युएशन तुमचं पाहिजे. त्याची सुरुवात झालेली आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत. ठीक आहे, या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन हा फॉर्म भरू शकता. नंतर online registration of application by candidate नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. Last date of final submission of application along with fee payment एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. इथे तुम्हाला इम्पॉर्टंट डे डेट दिलेले आहे, त्याची ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघूया याच्यामध्ये detail instruction may be referred at the time of applying online application. ठीक आहे, फॉर्म भरताना तुम्हाला व्यवस्थित माहिती दिलेली आहे, इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, त्याच्यानुसार तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट दिलेला आहे, candidate in their own interest are advised not to wait till last date. शेवटच्या तारखेपर्यंत, शेवटच्या वेळेपर्यंत तुम्हाला अप्लाय करण्यासाठी थांबायचं नाही आहे. लवकरात लवकर जेवढं शक्य झालं तेवढ्या लवकरात लवकर फॉर्म भरून टाकायचा आहे, जेणेकरून वेळेवरती वेबसाईट हँग होणे किंवा असं लास्ट टाईमला काही प्रॉब्लेम आले वेबसाईटला तर फॉर्म भरण्यापासून वंचित राहिले नाही पाहिजे.
नंतर पोस्ट जे आहेत त्या त्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह डिझायनेशन आहे तुमचा, नंबर ऑफ वॅकन्सी तीनशे अठ्ठेचाळीस. नंतर सिलेक्शन पूल आहे तुमचा G D S engage with Department of Post as on एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ठीक आहे. जी डी एसचे जे कर्मचारी आहात ते कर्मचारी हा फॉर्म भरू शकता. नंतर प्लेस ऑफ पोस्टिंग, पूर्ण भारतामध्ये प्रत्येक सर्कल वाईज, स्टेट वाईज इथं व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत. याच्यामध्ये बघा, आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळ्या पोस्ट दिलेल्या आहे. याच्यामध्ये आपण महाराष्ट्रासाठी बघूया की महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत. हे महाराष्ट्रासाठी एकतीस जागा आहेत आणि एक गोवासाठी जागा आहे महाराष्ट्र सर्कलमध्ये. ठीक आहे. अशा प्रकारे पूर्ण राज्यांच्या या जाहिरातीमध्ये दिलेले आहे की किती जागा आहेत. तीनशे अठ्ठेचाळीस पूर्ण भारतासाठी जागा आहेत. त्याच्यामध्ये दिलेलं आहे, the candidate shall apply for one vacancy only. कोणत्याही एका व्हॅकन्सीसाठी तुम्ही अर्ज भरू शकता. डबल डबल तुम्ही दुसऱ्या व्हॅकन्सीसाठी म्हणजे दुसऱ्या सर्कलसाठी अर्ज भरू शकत नाही. ठीक आहे. असे जर आढळून आले तर तुमचा फॉर्म रद्द करण्यात येईल, अशी वेबसाईटवरती नोटीस आलेली आहे. याच्यामध्ये बघा, तुमची जॉब प्रोफाईल दिलेला आहे. जॉब प्रोफाईल काय राहील एक्झिक्युटिव्ह या पदाकरता. जॉब प्रोफाईलमध्ये पूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. Achievement of monthly revenue targets through direct sales of bank product. ठीक आहे. अशा पूर्णपणे जे जॉब प्रोफाईल आहे तुमची, या पोस्टसाठी काय जॉब प्रोफाईल आहे त्या डिटेल्समध्ये याच्यामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक पॉईंट बाय पॉईंट तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. हे पॉईंट बाय पॉईंट पूर्ण वाचून झाल्यानंतर आता आपण बघूया खाली की याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय दिलेला आहे, म्हणजे तुमची तुम्ही पात्रता काय आहे. ठीक आहे. तुमची जे पात्रता आहे ते या पदासाठी ते दिलेले आहे की एक्झिक्युटिव्ह पदासाठी एज लिमिट जी दिलेली आहे वीस ते पस्तीस वर्ष. त्याच्यानंतर तुमचं मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट पाहिजे, कोणत्याही एका रेग्युलर किंवा डिस्टन्स लर्निंगमध्ये चालते. कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून तुम्ही कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे तुमच्याकडे. नंतर मिनिमम एक्सपिरियन्स तुम्हाला I P P बीचा म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचा एक्सपिरियन्स असणं कंपल्सरी नाही आहे, तो नील दिलेला आहे.
फक्त त्याच्यासाठी अट अशी आहे की तुम्ही पोस्टाचे जी डी एसचे म्हणजे ग्रामीण डाकसेवकचे कर्मचारी पाहिजे, ते कर्मचारीच हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक शंका असेल की आमचा ग्रॅज्युएशन झालेला आहे, आम्ही हा फॉर्म भरू शकतो का? तर नाही, तुम्ही हा फॉर्म नाही भरू शकत. जर तुम्ही दहाव्या वर्गावरती किंवा बाराव्या वर्गावरती ग्रामीण डाकसेवक या पदासाठी तुमची जॉईनिंग झालेली आहे तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याच्यासाठी पेमेंट दिलेलं आहे तीस हजार रुपये पर मंथ. एवढं पेमेंट तुम्हाला I P P B एक्झिक्युटिव्हसाठी मिळेल. ठीक आहे. त्याच्यानंतर टॅक्स डिडक्शन होईल तुमचं ॲज पर I T ॲक्टनुसार time to time. Annual increment तुमचं lump sum pay, incentive based on performance in business. ठीक आहे. याच्यानुसार तुम्हाला पूर्ण जे रूल्स अँड रेग्युलेशन लागू होतील ते I P P बीच्या ॲक्टनुसार तुम्हाला लागू होतील. नंतर तुमचं सिलेक्शन प्रोसिजर दिलेली आहे की तुमचं सिलेक्शन प्रोसिजर कशा प्रकारे करण्यात येईल. सिलेक्शन प्रो प्रोसिजर तुमची मेरिट लिस्टनुसार, merit list will be drawn banking outlet wise, selection will be made on the basis of percentage of marks obtained in the graduation. ठीक आहे. तुमच्या ग्रॅज्युएशनच्या मार्क्स पर्सेंटेजनुसार तुमचा मेरिट लिस्ट बनवण्यात येईल आणि बँकेला अधिकार आहेत की ते कधीही तुमची ऑनलाईन टेस्ट घेऊ शकतात. ठीक आहे. Bank reserve the right to conduct online test. आता सध्या त्यांनी असं डिक्लेअर केलेलं नाही की तुमची ऑनलाईन टेस्ट होईल म्हणून, परंतु बँकेला ते अधिकार आहे की बँक कधीही तुमची ऑनलाईन टेस्ट घेऊ शकते. त्यानंतर दिलेलं आहे second point, in case of equal graduation percentage obtained by two candidate, म्हणजे दोन कॅन्डिडेटचे जर ग्रॅज्युएशनचे पर्सेंटेज सेम असले तर त्याच्यामध्ये असं त्यांनी दिलेलं आहे की सर्व्हिसला ते विद्यार्थी आधी जॉईनिंग झालेली आहे सिनियरिटीनुसार तर त्यांचं आधी सिलेक्शन होईल, नंतर जे ज्युनियर आहेत त्यांचं सिलेक्शन होईल. ठीक आहे. याच्यामध्ये जरी सेम सेम विद्यार्थी भरले किंवा तुमचं जॉईनिंग पण सारखे झालेली आहे आणि पर्सेंटेज पण सारखं झालेलं आहे तर तुमच्या एजनुसार तुमचं हे केलं जाईल, सिलेक्शन केलं जाईल. ज्यांचं एज जास्त आहे त्यांचं सिलेक्शन आधी केलं जाईल. ठीक आहे. अशा प्रकारे हे सिलेक्शन प्रोसिजरचे पूर्ण पॉईंट दिलेले आहे, ते समजून घ्यायचे आणि वाचून घ्यायचे आहे. याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती दिलेली आहे. ही जाहिरात तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन पूर्ण काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे, समजून घ्यायची आहे. एक एक पॉईंट याच्यात महत्त्वाचा आहे.
नंतर result of the candidate who have qualified for various stages of the recruitment process and the list of candidate finally selected will be published on the website. Selection list तुमच्या वेबसाईटवरती डिक्लेअर करण्यात येईल. त्याच्यामुळे वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरल्यानंतर वेळोवेळी चेक करत राहा. नंतर फॉर्मची ॲप्लिकेशन फीज आहे सेवन फिफ्टी, जे तुम्हाला नॉन रिफंडेबल असेल. एक वेळ तुम्ही पेमेंट भरल्यानंतर ते तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये नॉन रिफंडेबल घेता येणार नाही, रिफंड होणार नाही. नंतर आणखी याच्यामध्ये अदर टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत, त्या वाचून घ्यायचे आहे. जनरल इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये टोटल माहिती दिलेली आहे. नंतर आता आपण बघूया की सर्कल वाईज प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक सर्कल वाईज किती किती जागा आहेत. तर आता आपण महाराष्ट्राचं बघूया. ह्याच्यामध्ये पूर्ण राज्याचं दिलेलं आहे, कोणत्या सर्कलमध्ये, कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. हे बघा, महाराष्ट्रामध्ये पणजी गोवा एक जागा, ग नंतर वा वाशिम, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया, हिंगोली, लातूर, मालवण, नांदेड अशा प्रत्येक ठिकाणी एक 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 पोस्ट दिलेली आहे. धाराशिव, नवापूर, नंतर सांगली, सोलापूर, वर्धा, अलिबाग, पालघर, मालेगाव, चंद्रपूर, जालना प्रत्येक ठिकाणी एक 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 जागा दिलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्हे आहेत जवळपास, त्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक एक जागा आहे. नागपूर, धुळे, अमरावती, श्रीरामपूर, यवतमाळ, अहिल्यानगर, परभणी, अकोला, कोल्हापूर, सातारा, नाशिक हे जे पूर्ण महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक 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 जागा दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक जागा आहे जवळपास. असे एकूण मिळून टोटल पूर्ण भारतामधून तुम्हाला जागा दिलेल्या आहे. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म जर भरायचा असेल, तुम्हाला एज्यु एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं भरत असेल, पात्रता भरत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. अधिक माहितीसाठी ShivGanesh Online या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.